काय कसं काय चाललंय तुमचं? मस्त आणि मजेत ना? हो, माझंही मस्त चाललंय. हे पहा, मुलं गेलीत कैऱ्या काढायला तिथे. हे आंब्याचं खूप मोठं झाड आहे आणि मीही चालले तिथे. ट्राय करणार आहे कैरीचं लोणचं बनवायचं. सो
चला तुम्हीही माझ्यासोबत, आपण सगळे मिळून कैऱ्या काढू आणि लोणचं मात्र मी एकटीच बनवून खाईन. हे पहा, बर्फी आली. तिच्या हातात काय आहे लाल पिशवीमध्ये, पाहूया का?
वाव, आता काय करणार कैरीचं
कापून लोणचं बनवणार.
तू?
हा. आपले
कोण जाणे कोणतं, पण आज महायुद्ध होणार आहे असंच वाटतंय. एका साईडला आहे आंब्याचं झाड आणि त्यावर लटकलेल्या आंबट गोड अशा कैऱ्या आणि दुसऱ्या बाजूला माझे सैनिक. हे पहा, हा छोटा सैनिक जो त्याच्या डॅडींना काठी पुरवतोय कैऱ्या काढण्यासाठी. तिकडे बर्फीलाही कैरी सापडलेली दिसतीये. हो बरोबर. चला, दगड आणि काठी आमचं साधन आहे. तुम्हाला दाखवू का? दगड फेकतोय आणि दगड तो उडून आकाशातून झेप घेऊन जमिनीवर लँड होतोय. पाहायचं आहे का कसा? हे पहा, आला. दिसला का? पडला पाहतो आता. आणि त्यानंतर ह्या कैऱ्या आम्ही मस्त अशा गोळा करून घेतो.
टाका त्यात. हे उचल बरोबर. टाक टाक, मग नंतर बघते मी. टाक. दीदी, हे बघ तुझ्या मागे दोन आहेत. आता मस्त पिशवी भरली ना? पिशवी पकड की वहिनी टाकते.
टाकी.
कैऱ्याच कैऱ्या. आता काय
लोणचं.
कैऱ्या घरात आल्या खऱ्या, पण घरी आल्याबरोबर त्या रडायला लागल्या. आता म्हटलं ह्या का रडतायत, म्हणून त्यांना मी प्रश्न विचारला का रडतायत, तर म्हणायला लागल्या आम्हाला खूप ऊन लागलंय, आम्हाला स्विमिंग करायची आहे. मग म्हणलं मस्तपैकी पाहिजे तेवढा वेळ स्विमिंग करत बसा. चला जोक सपाट, खरं खरं सांगते. आता कैरी तोडली म्हणल्यावर त्याच्यावर चीक असतो, भिजत घातला म्हणजे तो चीक निघून जातो. मस्तपैकी अशा पुसून घेतल्या. आता विळी घेतलेली आहे मस्त अशी धारधार, आणि विळीवरून असे मी कट करण्याचा प्रयत्न करते. जरा कडक होत्या, थोडं जड जात होतं, पण पहा तर जणू आंबट गोड चव लागली त्या विळीला. अशी ती विळी थरथर कापायला लागली. जणू आपण कसं एखादी कैरी तोंडात टाकली आणि आपल्या तोंडाचं कसं, तुम्हाला तर समजलंच असेल मी काय म्हणते. बरं जाऊ द्या, आता मी ह्या बारीक बारीक कट करून घेते मस्तपैकी. आता हा आंबा तयार व्हायला लागला होता. बघा तर किती पिवळसर दिसतोय. खूप अशी गोड आंबट चव लागली या कैरीची. मी टेस्ट करून बघितली म्हणून सांगते हा, नाही तर म्हणता कापता कापता हिला कशी काय चव कळाली, नाही का?
बाकी सगळं जाऊ द्या, आता मी दाखवते त्याप्रमाणे ह्या बारीक बारीक फोडी करायच्या. साईज हीच ठेवायची बरं का, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटीही नाही, कारण ह्या ज्या कैऱ्या घेतल्यात त्याच्यामध्ये आपल्याला मस्त असं लोणचं बनवायचं आहे ना, मग ते कसं छान मुरलं देखील पाहिजे. आता हे जे आहे हा पहिला आंबा, म्हणजेच जी कैरी होती ती आंबा म्हणजे त्याचं परिवर्तन होणार होतं आंब्यामध्ये असंच समजा, तर ती छोट्या बाउलमध्ये काढली आणि बाकीच्या ज्या या प्रॉपर कैऱ्या आहेत त्या मी या छोट्या टोपामध्ये काढल्या. साधारण मी 7 घेतल्यात, त्यातल्या 6 या आहेत आणि 7वी जी पहिल्यांदा चिरली होती ती. चला तर आता हे एकत्र करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला मीठ आणि हळद टाकायची. चला तर आता मी ती टाकून घेते. लोणचं मी फर्स्ट टाईम बनवते, तर हे लोणचं मी यूट्यूबवरतीच पाहिलं होतं, इन्स्टंट लोणचं बनवायचं होतं म्हणूनसाठी हे लोणचं मी म्हणजे खास कैऱ्या आणून बनवायचा प्रयत्न केला आहे. पण जे व्हायचं तेच होणार. शेवटी माझ्याकडून एक चूक झाली, कळेलच तुम्हाला थोड्या वेळाने काय चूक झाली ती. आता हे हळद मीठ टाकलंय म्हणल्यावर ते एकजीव करायला पाहिजे. चला तर मी इथे टॉस करून घेते. ऐकलात ना आवाज? मस्त असं टॉस करून झालेलं आहे आपलं हे कैऱ्या. सो चला आता हे लगेच बनवायचं होतं. जी recipe मी पाहिली होती ती इन्स्टंट लोणच्याची होती, पण काय करणार नाही, तिथे डोकं चालवलं आणि रात्रभर या कैऱ्या मुरत ठेवल्या हळद आणि मिठामध्ये. मग काय पाणी सुटलं होतं भरपूर, आता ते कसं काढायचं म्हणूनसाठी घेतली चाळण आणि ओतलं त्याच्यामध्ये. आता ओतल्यानंतर पाणी तर गेलं निथळून, पण आता ह्या कैऱ्या ओलसर झाल्या होत्या म्हणून मी काय केलं, उन्हात सुकायला ठेवल्या. आता ऊन होतं मस्त असं कडकडीत, आता त्याच्यामध्ये ठेवल्या 10 वाजता आणि 1 वाजेपर्यंत माझ्या लक्षातच नाही की ह्यांना घरातही घ्यायचं होतं. 1 वाजता घरात घेतलं तर ह्याचा असा पापड व्हायचा बाकी राहिला होता. पहा तर आता धीर करून ह्याच कैरीचं लोणचं बनवण्याचा विचार केला आणि सगळं साहित्य घेतलं. चला एव्हरेस्टची लाल मिरची पावडर, थोडीशी बडीशेप, मेथीदाणे आणि मोहरीची डाळ, सगळं काही साहित्य एकत्र जवळ घेऊन ठेवलं. नंतर एक छोटी वाटी घेतली, त्याच्यामध्ये बडीशेप टाकली, त्यानंतर थोडे मेथीदाणे आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायची. हे सगळं मिश्रण एकत्र एकजीव वाटून घ्यायचं आहे. आता या छोट्या वाटीमध्ये आपण बडीशेप, मेथीदाणे आणि थोडी मोहरी टाकणार आहोत. चला तर ही मोहरी पण घेतलेली आहे. आता ही आहे मोहरी डाळ, पण ती आपल्याला नंतर टाकायची, आत्ताच नाही हां, नाहीतर टाकताना आत्ताच. हे जे वाटण आहे याला आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आता हे वाटण एवढूसं आणि मिक्सरचं भांडं झालं मोठं. आता हे वाटण वाटलं म्हणजे लय, हे बघा वाटलंच नाही. मग काय, घेतला खलबत्ता आणि कूट कूट कुटलं त्याला, पण काय कुटून किती बारीक होणार होतं, जेवढं बारीक झालं तेवढं चाळणीने चाळून मी प्लेटमध्ये घेतलं. एवढाच मसाला, जाऊ दे म्हणलं पुरे झाला एवढाच. आता जे मी कैऱ्या वाळत घातल्या होत्या त्याचंच लोणचं करणार, पण इच्छाच होईना त्याचं. मग काय, घेतल्या कैऱ्या आणि कापल्या. चाकूला पाहून त्याही खूप घाबरल्या, पटकन कट होऊन टोपात आल्या. मग काय, गॅस पेटवला आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवलं. कडकडीत तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे, पण हां गॅस बंद करून. तोपर्यंत या टोपामध्ये ज्या कैऱ्या आपण आत्ता लगेचच कापून घेतलेल्या आहेत त्याला हळद मीठ लावून घेते. हळद मीठ अंदाजे टाकलेला आहे मी माझ्या. आणि त्यानंतर आपल्याला तेलात म्हणजे काय टाकायचं आहे, तेलामध्ये आपल्याला हे जे मसाले आहेत म्हणजे आपण वाटून घेतलेला मसाला, मोहरी आणि लाल मिरची पावडर, आणि हो मोहरी डाळही टाकायची आहे. तेलही तापलेलं आहे. तेलामध्ये आपण आधी टाकूया मस्त अशी मोहरी, पण त्याआधी ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या टॉस करून घेतल्या. आता मोहरी टाकल्यावरती पाहता कशा तडतडल्या त्या, जणू त्यांना खूपच राग आलेला दिसतोय. त्यानंतर टाकली आहे पाव चमचाभर हिंग आणि नंतर आपण तयार केलेला मसाला आणि लाल मिरची पावडर. चला हे टाकून घेतलं. आता मसाला त्याच्यामध्ये थोडा टाकला, करपू नये म्हणून मी काय केलं थोडासा ह्याच्यातही टाकून घेतला. आता पटकन ती फोडणी कैरीमध्ये टाकली आणि मस्त अशी मिक्स करून घेतली. आता ही मिक्स केलेली कैरी त्याच्यामध्ये आपल्याला जी उरलेली मोहरी डाळ आहे तीही टाकून घ्यायची. आता ती मी थोडी टाकू का जास्त टाकू, थोडं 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 करत करत सगळीच टाकून दिली. तरी नाही म्हटलं तरी थोडा मसाला प्लेटमध्ये शिल्लक ठेवलाच, तिखट वगैरे होऊ नये म्हणून. अशी भीती वाटतेच ना पहिल्यांदा आपण जेव्हा बनवतो त्यावेळेस. चला तर आता हे मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता हे सकाळपर्यंत मस्त मुरून द्यायचं आणि मस्त आपण या कैरीच्या इन्स्टंट लोणच्याचा आस्वाद घेणार आहोत. सकाळी मिस्टर आल्यानंतर. आता हे लोणचं मी आहोंसाठी बनवलं आहे माझ्या, सो मला आतुरता लागली उद्याच्या सूर्य उगवण्याची. काय माहिती कसं लागतंय टेस्टला. आता तुम्हाला एवढी मी मेहनत करून दाखवली आहे म्हटल्यावरती एक एक मी खाऊन पाहते, ॲटलिस्ट चव तरी कळेन. आणि छान लागतंय मला बऱ्यापैकी. चला तर आता हे उद्या मुरल्यानंतर कसं लागतंय हे कळेलच तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.